योग कशासाठी करावा? तर पातंजल योगसूत्राप्रमाणे योगश्चित्त वृत्ती निरोध असं म्हटलेलं आहे. तर याचा अगदी मीनिंग किंवा याचा सिंपल अर्थ असा आहे की योग म्हणजे चित्त आणि वृत्ती यांचा निरोध करणे. म्हणजे चित्त म्हणजे काय म्हणू शकतो आपण? तर मन जे अगाध मोठं आहे, ज्याची ज्याची डेफिनेशनसुद्धा अजून नीट कुणाला करता आलेली नाही. आणि वृत्ती म्हणजे काय? तर त्या मनाच्या सर्व लहरी, हजारो लहरी. तर हे मन आणि मनाच्या लहरींना ज्यावेळी आपण पूर्ण बंद करतो किंवा पूर्ण शांत करतो तर त्याला आपण म्हणतो योगश्चित्त वृत्ती निरोध. तर हेच मेन जर का जमलं तर योग साध्य खूप छान पद्धतीनं होऊ शकतो, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, मोक्ष म्हणतो, निर्वाण म्हणतो, सेल्फ रिअलायझेशन म्हणतो, कुंडलिनी जागरण म्हणतो.